श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याच्या अमावास्येला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. यामुळे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावास्या साजरी केली जाते. यंदा दीप अमावास्या चार ऑगस्ट म्हणजे रविवारी साजरी होणार आहे. गरुड पुराणानुसार प्रत्येक अमावास्येचे वेगवेगळे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यातील अमावास्येला दीपपूजन करण्याचे महत्त्व आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे, कंदील, निरांजने, समया वगैरे स्वच्छ करतात. दिव्याभोवती रांगोळी घालून ते प्रज्वलित करतात, त्यांची पूजा करतात. हे दीपपूजन केल्याने आपल्या घरामध्ये धन, धान्य व माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तिचं अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये होत असतं. तसंच या दिवशी कणकेचे गूळ घालून केलेले उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेली दिंडी पक्वान म्हणून खातात. एक कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवला जातो. आषाढ महिन्यात येणाऱ्या या अमावास्येला काही ठिकाणी पितृ तर्पण दिले जाते. या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवतात. पितरांच्या स्मरणार्थ दीप प्रज्वलित करतात. अमावास्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते असे म्हटले जाते. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असे धार्मिक ग्रंथात सांगितले आहे. तर चला जाणून घेऊया दीप अमावास्येची कथा. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असं सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्याच्या अवसेचे दिवशी त्यांना चांगले नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडले.
पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवणास काय केले होते, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखं हतभागी कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्तीच व्हायचा. त्याला यंदा अशी विपत्ती दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारले, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्यांची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिले. म्हणून मला हा दिवस पाहू लागत आहे. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याला खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले असे आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमच्या आमच्या टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. या कथेचं केवळ श्रवण केल्याने सुद्धा आपल्यावर असणारी सर्व इडापिडा टळून जाते आणि आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.